शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आज दिनांक 29 ऑगस्ट 2025. तर आज आपण मान्सूनचा परतीचा प्रवास कधी सुरुवात होईल व मान्सून महाराष्ट्रामधून कधी रिटर्न होईल त्या बाबतीत आपला सविस्तर अंदाज स्टेप बाय स्टेप देत आहे. तर शेतकरी बंधूंनो, करूया सुरुवात. शेतकरी बंधूंनो, मान्सूनचे रिटर्न वारे दिनांक 18 सप्टेंबर रोजी राजस्थानच्या वायव्य भागामधून ईशान्य दिशाकडून इकडे नैऋत्य दिशाकडे व काही वारे असे दक्षिण दिशाकडे वाहायला सुरुवात होईल. आणि पुढे हे वारे दिनांक 25 सप्टेंबरला इकडे मध्य प्रदेशमध्ये प्रवेश करील आणि इकडे गुजरातमध्ये प्रवेश करील व पुढे दिनांक 1 ऑक्टोंबर रोजी हे वारे महाराष्ट्रामध्ये दाखल होईल. 1 ऑक्टोंबर ते दिनांक 12 ऑक्टोंबरपर्यंत हे वारे महाराष्ट्रामध्ये असे वाहतील आणि त्यानंतर हे वारे पुढे पुढे 12 ऑक्टोंबरच्या नंतर खाली तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू या राज्यामध्ये हे वारे दाखल होईल. शेतकरी बंधूंनो, मान्सूनचे रिटर्न वारे म्हणजेच ईशान्य मान्सूनचे वारे असतील. म्हणजेच आपला मान्सूनचे रिटर्न वारे ज्या टायमाला वाहायला सुरुवात होती तर त्या वाऱ्याला असं म्हणलेलं आहे हे ईशान्य मान्सूनचे वारे आहेत. पण ईशान्य मान्सूनचा जो प्रभाव असतो तो हा फक्त खाली आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू आणि केरळा ह्या राज्यावरतीच राहतो. त्यामुळे जे काही ईशान्य मान्सूनचे वारे आहेत म्हणजे जे मान्सूनचे रिटर्न वारे म्हणजेच ईशान्य मान्सूनचे वारे, या वाऱ्यामुळं महाराष्ट्रामध्ये तेवढा काही आपल्याला प्रभाव पडत नाही. पण त्याच काळामध्ये जो काही आपल्याकडं प्रतिरोधक स्वरूपाचा पाऊस होतो म्हणजेच काही बाष्प इकडे आपल्याला बंगालच्या समुद्राकडून येतं आणि काही बाष्प आपल्या अरबी समुद्राकडून येतं. म्हणजे ह्या असं बंगालच्या समुद्राकडून आणि अरबी समुद्राकडून येणारं बाष्प, त्या दोन्हीकडून येणाऱ्या बाष्पामुळे आपल्याला महाराष्ट्रामध्ये प्रतिरोधक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. म्हणजेच त्या पावसामध्ये विजाचं प्रमाण अधिक राहतं. त्यामुळे आपण 18 सप्टेंबर ते दिनांक 12 ऑक्टोंबरपर्यंत जो काही महाराष्ट्रामध्ये पाऊस होतो हा पाऊस एक प्रतिरोधक स्वरूपाचा असतो. त्या टायमामध्ये आपण आपली व आपल्या पाळीव प्राण्यांची काळजी घ्यावी. त्यानंतर दिनांक 12 ऑक्टोंबरनंतर यावर्षी महाराष्ट्रामध्ये पावसाचे चान्सेस नाही. जो काही ईशान्य मान्सूनचा जो काही प्रभाव आहे तर हा प्रभाव फक्त आपल्या आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि कर्नाटक ह्याच राज्यावरती राहील. त्यानंतर यदा कदाचित जर बंगालच्या समुद्रामध्ये चक्रीवादळ जर निर्माण झालं तर त्याचा प्रभाव काहीसा आपल्या महाराष्ट्रावरती राहू शकतो. तर शेतकरी बंधूंनो, हा होता आपला मान्सूनचा परतीचा प्रवास कधी सुरुवात होईल व मान्सून महाराष्ट्रामधून कधी रिटर्न होईल त्या बाबतीत सविस्तर अंदाज. तर शेतकरी बंधूंनो, हे तर आता आपल्या सगळ्याच्या लक्षात आलं असेल. म्हणजेच आजची तारीख आहे 29 ऑगस्ट, 29 ऑगस्ट ते दिनांक 12 ऑक्टोंबरपर्यंत महाराष्ट्रामध्ये पाऊस कायम आहे. यामध्ये जरी आपल्या 2-3 दिवस उघाड असली तरी पुन्हा पाऊस ॲक्टिव्ह होणार. तर शेतकरी बंधूंनो, आज इतकेच. नमस्कार.